घोडबंदर रोडवर टँकर पाठोपाठ शुक्रवारी पहाटे 1 वाजण्याच्या सुमारास ट्रक उलटला. या अपघातामुळे या मार्गावर पुन्हा 4 तास वाहतुकीचा खेळखंडोबा झाला. वाहनावरील चालकाचा ताबा सुटल्यामुळेच हाही अपघात झाला असून सुदैवानं यात कुणालाही दुखापत झालेली नाही. पहाटेच्या सुमारास 4 तासांनी ही वाहतूक पूर्वपदावर आली. त्यामुळे कामानिमित्त निघालेल्या नोकरदारांना मात्र काही प्रमाणात त्याची झळ सोसावी लागली. कोल्हापूरच्या इचलकरंजी भागातून चालक प्यारेलाल बन्सीलाल हे ट्रकमध्ये 12 टन कापड घेऊन जोधपूर, राजस्थान इथे निघाले होते. ठाण्यातील घोडबंदर रोडमार्गे जाताना शुक्रवारी पहाटे 1 वाजण्याच्या सुमारास त्यांचा वाहनावरील ताबा सुटला. त्यामुळे या ट्रकचा वाघबीळ ब्रिजजवळ उलटून अपघात झाला. या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी कासारवडवली पोलिसांनी धाव घेतली. तसंच अपघातग्रस्त ट्रकला पोलिसांच्या उपस्थितीत 2 हायड्रा मशीनच्या मदतीनं 4 तासांच्या अथक प्रयत्नांनी रस्त्याच्या एका बाजूला करण्यात आलं. त्यानंतर पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास या रस्त्यावरील वाहतूक पूर्वपदावर येण्यास सुरुवात झाल्याची माहिती आपत्ती व्यवस्थापन कक्षानं दिली. मात्र त्यानंतरही सकाळी खाजगी तसंच सार्वजनिक वाहनांनी कामावर निघालेल्या चाकरमान्यांना या कोंडीचा काही प्रमाणात फटका सहन करावा लागला.